लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण येथे श्री संत एकनाथ महाराज मंदिर परिसर गोदावरी नदीकाठी मोक्ष घाटावर विविध धार्मिक आणि सामाजिक कार्ये केली जातात. मुख्यतः या घाटावर स्नान, पूजा आणि विविध धार्मिक विधी पार पाडले जातात. गोदावरीतील गंगा नदीमध्ये स्नान करणे हे एक महत्त्वाचे धार्मिक कार्य मानले जाते. भाविक येथे येऊन स्नान करतात आणि स्वतःला पवित्र करून घेतात. घाटावर विविध धार्मिक विधी जसे की पिंडदान आणि अन्य धार्मिक कार्यासाठी लोक येतात. पैठण येथील मोक्षघाट हे पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. त्यावेळी बहुतांश लोक कार्यक्रमासाठी जे अन्नधान्य, कापड, वस्त्र, विधीसाठी लागणारे साहित्य, देवी दैवतांची लहान मोठ्या मूर्त्या, भेटवस्तू गोदावरीच्या मोक्षघाटात आणि पाण्यामध्ये सोडतात. त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण तर होतेच, पण पाणी देखील अस्वच्छ होते. म्हणून दिनांक चार जुलै शुक्रवार रोजी पैठण तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विकास महर्षी विलासबापू भुमरे यांच्या आदेशानुसार त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पैठणचे माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. त्यांनी चक्क मोक्षघाट परिसरात जमलेला केर कचरा, घाण, गोदावरी नदीच्या पाण्यामधील खराब कापड, वस्त्र, प्लॅस्टिकच्या गोण्या, पिशव्या, वस्तू वेचून बाहेर काढून ठिकठिकाणी मोक्षघाटावर ढिगारे करून त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी त्या ठिकाणच्या महिला पुरुषांना एकत्र करून स्वच्छ मोक्षघाट अभियान राबवण्याची सुरुवात केली. मोक्षघाट परिसरामध्ये पर्यटकांसाठी आणि भावी भक्तांसाठी पाण्याच्या टाकीची व्यवस्था, मोठमोठे लाईट आणि सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले. या परिसरामध्ये पाहणी केली असता सुंदर वातावरणाची निर्मिती दिसून आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ इछैया आणि महिला पुरुष कामगार वर्ग उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.